नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, ही लावगण आहे आपली सुरू हंगाम एंडची आणि आत्ता तुर्तासच याचं मोठी भरणी आम्ही करत आहोत. मोठ्या भरणीची जी माती आहे ती पहा, माती अशी लागायली, माती छान लागायली, मसार भरपूर झालेली, फक्त माती फाकन झाली, थोडी माती फाकाय पाहिजे हो. ऊसाची कांड्याची लांबी जाडी, भरणपोषणचा डोस आपण आता देणार आहोत. आणि फुटव्यांची संख्या इथं पहा किती फुटवे आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 10 12 10 12 फुटवे आहेत. तरी आपल्याला फुटवे इथं 4ची सरी आहे, 4 1.5 6, 6 ते 7च फुटवे पाहिजे आपल्याला. 2 फुटात अंतर कुठं आहे आपलं, तर तिथं 4 4 1.5 6, 6 2 12, तर 10 ते 12 फुटवे आपल्याला इथं आवश्यक आहेत. यानुसार व्यवस्थापन छान आहे आमच्या खताळ साहेबाचं, यशवंतराव खताळ आहेत यांच्याकडे हे व्यवस्थापन आहे. खूप छान प्लॉट डेव्हलप केला, मस्त हिरवागार कलर आहे. पानाची साईज आता बनत आहे, जशी पानाची साईज बनेल आपली, पानाची जाडी जशी बनेल तशी कांड्याची जाडी बनेल आणि पानाची लांबी जशी बनेल तशी कांड्याची लांबी बनेल. मला 4 इंच जर पाचटीची रुंदी असेल, समजा अशी 4 बोट, तर आपला 4 इंचचा घेरा कांड्याचा होतो. आणि 6 फूट जर पाचट लांब असेल आपली तर 6 इंचाचं कांडं लांब होतं. याकडे शेतकऱ्यांनी लक्ष द्यावं, हे महत्त्वाचं आहे. पानाकडे लक्ष द्या, पानावर न्यूट्रिशन डेफिशियन्सी दिसते का हे पहा. सध्या तर काळोखी छान आहे, मस्त आहे. स्प्रे ड्रेंचिंगचे शेड्यूल कंप्लीट आहेत याचे. आता तुर्तास 2 डोस राहिले तर आपले, ते आता पूर्ण करून घेऊ. मस्त प्लॉट आहे, छान. Thank you, धन्यवाद.